सौरभ देशमुख एक हसरे व्यक्तिमत्व मनमिळाव माणूस बायको राधिका तशीच जोडीस जोड उनी एकच नोकरी नाही मिळाली तर टिकली नाही पण एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य काय वरदानच ना हाताला चव अशी की साक्षात अन्नपूर्णा प्रसन्न चव अंदाज यांचा बेजोड गणित नवनवे पदार्थ करून खाऊ घालायचा छंद जणू आमटी फोडणीला घातली तर पातेल भर भात संपलाच पाहिजे याचा हाच गुण जीवलग मित्रांना हेरला अरे सोड त्या नोकरीचा नांद आणि जेवणाचे ऑर्डर्स घे पैज लाव लाखात खेळशील कुठे रे आपलं छोटंसं गाव कोण देणार मला ऑर्डर अरे माणसं बदलली आता सगळं रेडीमेड लागतं चल सुरुवात माझ्यापासून येत्या पौर्णिमेला सत्यनारायण घालतोय जवळची वीस पंचवीस माणसं आहेत स्वयंपाकाचं तू बघ सौरभने राधाकडे पाहिलं तिच्या डोळ्यात आशा दिसली सत्यनारायण सागर संगीत झाला स्वयंपाकाची वाहवा झाली एवढ्यात कोणी बडी आसामी वाट काढत येताना दिसली सौरभला स्वतःची ओळख करून देत म्हणाले नमस्कार मी शरद पाटील शहरात छोटासा उद्योग आहे माझा तुमच्या हाताला काय चव आहे हो एकदम आईची आठवण झाली मनापासून बोलत होते हे जाणवत होतं सौरभच्या चेहऱ्यावर स्मित झळकले पुढच्या आठवड्यात लग्नाचा वाढदिवस आहे बघा एक माणसं बोलवलीत पण जेवणाची ऑर्डर तुम्हीच घेतली पाहिजे अहो पण माझा हा पहिलाच अनुभव शिवाय साहित्य माणसं काहीच नाही माझ्याकडे त्याची चिंता तुम्ही नका करू तुम्ही फक्त काय किती घालायचं तेवढं बघा आता नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता श्री गणेशा जोरदार झाला इथंही ओळख निर्माण झाली नव्या ऑर्डर्स मिळाल्या साखळी सुरू झाली आजूबाजूच्या गावातही कार्य प्रसंग असला की तुम्हीच पाहिजे हा आग्रह जोर धरू लागला नव्याने गाव शहरे जोडणाऱ्या रस्त्यांनी मदतच केली होती मग दोघांनीही ठरवलं आता वाढवायचं माणसं मदतीला घ्यायची गावातल्या लोकांना सामील करून घ्यायचं कष्टाळू कामसू माणसं हेरली नवा टेम्पो घेतला रहीम चाचाचा फिरोज ड्रायव्हर म्हणून नेमला जोशी गुरुजींचा मुलगा आता आवडीनं पौरोहित्य शिकला मेरीचं पार्लर नववधूला असऊ लागलं पिंकीने काढलेल्या मेहंदीत मुलींची स्वप्न रंगू लागली शांता मावशीची रमा सुंदर रांगोळ्या घालायची तिलाही सामील करून घेतलं बंटीच्या सनई चौघड्यावर अख्खे वरात डोलू लागलं गावदेवीच्या जत्रेतच बरकत पाहणारे अण्णा फुलवाले आता लग्नाचे डेकोरेशन करू लागले किराणा हवा तर महेश भाईचाच सगळी टीमच मरगट झटकून कामी लागली थोडाफार कुरबुरी झाल्या तरी फायद्याचा विचार करून समेट छोटीशी लागले इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच तयार झाली सौरभ आणि राधा देशमुख आता सर्वांचे मामा मामी झाले नाव काय द्यायचं पण आता या कंपनीला राधाने हसत विचारलं घरचं कार्य असं नाव देऊया आपण म्हणतो ना ठरवताना व्यवहार करताना घरचं कार्य सर्वांनाच आवडलं नाव गाडी आता फक्त रुडावरच आली नव्हती तर वेगही पकडला होता खंत एकच होती आठ वर्ष झाली पण घराच्या डोहाळे जेवणाचा योग अजून आला नव्हता जोडलेल्या पुण्याईने म्हणा की सर्वांच्या प्रार्थनेने म्हणा राधा सौरभ देशमुखांना तेही भाग्य मिळाले कन्यालक्ष्मी आली नाव ठेवलं स्वाती सर्वांची ल हुशार स्वाती पाहता पाहता मोठी झाली दहावी बारावीला चांगले मार्क घेऊन उत्तीर्ण झाली आय आय टीमध्ये मध्ये पोचली सुद्धा सहज मूठ उघडावी आणि तळहातावर फुलपाखरे बसावं तशी शिक्षण संपताच नोकरीही मिळाली आईवडील लाडक्या लेकीच्या लग्नाचे स्वप्न बघू लागले होते आई बाबा माझ्या लग्नाचं इतक्यात बघू नका जर्मनीची ऑफर आली आहे मला आपला घरचं कार्यासाठी तिथल्या ऑर्डर्स आणते की नाही बघा आनंद मनात मावेना असं झालं सगळ्यांचंच छोट्याशा गावातलं घरचं कार्य आता परदेशाकडे झेपावणार होतं पण उंच जाताना झोक्याची कडी खडकण तुटावी आणि दणकून खाली आपटावे तसंच झालं स्वाती आज मुंबईच्या ऑफिसमधली कामे उरकून जन्मनीकडे रवाना होणार होती खरं तर तिला सोडायला जायची दोघांचीही भरून इच्छा होती पण तारखा आधीपासून घेतलेल्या होत्या दिलेला शब्द आणि वेळ पाळणं उ उत्तम गुणवत्ता आणि ससोटी हा स्तर घरचं कार्याचा पाया होता त्याप्रमाणे घरचं कार्याचा परिवार कामात गुंतलेला होता राधा कानात प्राण आणून स्वातीच्या फोनची वाट पाहत होती विमानतळावर पोचली की ती फोन करणार होती एवढ्यात फोन वाजला आणि अधीरतेने एका रिंगमध्येच तिने उचलला अगं स्वाती काय हे कधीची वाट पाहते मी तुझ्या फोनची पण समोर जे काही कळलं ते एक असं वाटलं हजार भुंगे एकाच वेळी कानाला चावत आहेत जे काही ऐकलं ते मेंदूत शिरलंच नाही मनाने स्वीकारलंच नाही भोवळ येऊन खाली पडताना समोरच्या हेमा भाभीने धावत येऊन धरले काहीतरी भयंकर घडलं हे कळायला वेळ लागला नाही फोन सुरूच होता हेमा भाभीने फोन घेऊन नेमकं काय झालं कसं झालं ते विचारलं स्वातीचा अपघात होऊन जागीच सगळं संपलं होतं अविश्वसनीय वाटावी अशी खरी घटना घडली होती सर्वांच्या सुखदुःखात धावणाऱ्या राधा सौरभसाठी गाव धावून आलं स्वातीचे दिवस कार्य पार पडले जग रहाटी सुरू झाली पण पोटची पोर गमावलेल्या आई बापासाठी जग गोठून गेलं होतं तिची पाठ ठवणी करायची तिला खांदा द्यायची वेळ वेऱ्यावरही ना येवो कोलमडून पडलं होतं विश्व सावरणे शक्य नव्हतं चारदाणे टिपायला एकत्र आलेली माणसं वाट पाहून उडून गेली त्यांनाही पोट होतं सुकू लागलेल्या झाडावर पाखरं सुद्धा घरटी बांधत नाहीत दुःख सर्वांना होतं पण नाईलाज होता या अभागी जीवांसाठी काहीतरी करावे असं गावाला वाटलं होतं पण नेमकं काय कोणाला कळत नव्हतं दिवसांमागून दिवस सरले महिने गेले काळ कोणासाठी थांबत नाही गाव तसा सामाजिक बांधिलकी जपणारं होतं काही वर्षापूर्वी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यांची मुलं आता मोठी झाली होती मुली लग्नाला आल्या होत्या संसाराचा गाडा विधवा आयांनी लेकरांमध्ये पाहून कसाबसा ओढला होता पण लेकीचं लग्न म्हणजे सत्वपरीक्षाच गावाने एकत्र येऊन अशा मुलींचा सामूहिक विवाह घडवून आणायचं ठरवलं जवळपासच्या गावोगावी निरोप गेले बरेचसे समदुखी पाहता पाहता काही लग्न ठरली सुद्धा जो तो आपल्या परीने मदत करू लागला राजकारणी मंडळींच्या कानावर गेले तसे त्यांनीही संधी साधून भरपूर मदत केली जाहिरातीही केली कोणाची हरकत असण्याचं कारणही नव्हतं कार्य पार पडतंय याचं समाधान होतं मुलींचा संसार सुरू करायला थोडे पैसे धान्य भांडीकुंडी द्यावी आणि लग्न सोळा साधेपणाने पार पाडावा असं ठरवलं जेवणाचा मेनूही साधा सुटसुटीत म्हणजे मसाले भात जिलाब्या आणि मठ्ठा असा ठरला मसाले भात तर देशमुख मामांनीच आणि जिलाब्या फक्त मामींच्याच हातच्या कोणीतरी नकळत बोललं पण सगळे गंभीर झाले अरे कशाला त्यांच्या जखमेवरची खपली काढता काम सोडलं ना आता त्यांनी रामू काका बोलले मग मनोजच्या डोक्यात काहीतरी निराळच सुरू होत जखमेचा निचराही होऊ द्यावा लागतो कधी कधी पण हे वाक्य तो मनातच बोलला आणि तिथून निघाला मामा नाही म्हणू नका धंद्याचं काम असतं तर तुम्हाला बोललोच नसतो बघा पण पुण्याईचं काम आहे मनोजने काळजाला हात घातला होता नाही म्हणता आलंच नाही ठरल्याप्रमाणे देशमुख मामा मी भाच्यांसाठी मांडवात दाखल झाले तेही काळजावर दगड ठेवूनच नववधूच्या वेशात अनेक मुली उभ्या होत्या आपली ही लेख अशी नटून ठटून मांडवात उभी असती दोघांचेही डोळे पानावले एवढ्यात त्यातलीच एक पुढे आली आशीर्वाद द्या मामा म्हणत पाया पडली अरे ही तर बाली रमेशची लेख रमेश, रमेश सौरभचा वर्गमित्र शाळेच्या वाटेवरच त्याचं शेत हरभरा तरारला की घेऊन जायचा शेतात शेकोटी पेटवून त्यावरच हरभऱ्याचे फोक भाजायचा गरम गरम हातावर चोळून खायला द्यायचा सोऱ्या हे वावर जिंदगी हाय आपली असं राजाच्या ठाटात तो म्हणायचा दोस्तीची हिरवळ जपणारा रमेश एकदा भेटला तेव्हा तडा पडलेल्या जमिनीसारखा दिसत होता नापिकीने वेतागला होता अरे भाजीपाला पिकव घरचा कार्याचा कोणताच स्वयंपाक तुझ्या भाजीशिवाय होणार नाही शब्द देतो मी जमीन कर्जात बुडाली एवढंच म्हणाला भरल्या गळ्याने ती शेवटची भेटच ठरली समोर बाली उभी होती तिच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या डोळ्यानेच आशीर्वाद दिला पालथ्या मुठीने डोळ्यातले पाणी पुसलं चटकन मागे वळून तांदूळ धुवायला घेतले कांदे बटाटे चिरलेत का मसाले आणा राधा जिलाब्या घेतल्यास का तळायला तुपात तळून पाकात घोळून नव्या नवरीसारख्या जिलाब्या अलगतपणे परातीत जाऊन बसत होत्या रामूकाकांनी घरच्या म्हशीचं दूध दिलं होतं त्याचं दही लावून मठ्ठा घोटण सुरू झालं होतं मसाले भातासाठी चूल पेटली घमघमाट डरवरू लागला राधा सौरभ दोघांनीही एकमेकांकडं पाहिलं आता ही चूल पेटी पेट्टी ठेवायची पोटच्या लेकीसाठी नाही पेटवता आली तरी काळजातल्या लेकीसाठी ही कथा आवडली असल्यास आस, लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद